नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
ही खरंच खूप गंभीर आणि दिलासादायक बातमी आहे की त्या पासष्ट वर्षीय महिलेला सुखरूप वाचवण्यात आलं. वझीर रेस्क्यू फोर्स आणि त्या मासेमारांनी दाखवलेल्या सतर्कतेचं आणि मदतीच्या वृत्तीचं कौतुक करायला हवं. मंगला अण्णासो मजगुंडे या शिरढोणच्या रहिवाशी आहेत आणि चक्कर आल्यामुळे त्या कृष्णा नदीत पडल्या होत्या. हे ऐकून वाईट वाटलं, पण त्यांना वाचवण्यात आलं हे जाणून खूप आनंद झाला. तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला याची माहिती देण्यात आली आणि त्यांच्या नातेवाईकांना बोलावून त्यांना सुखरूप सोपवण्यात आलं. हे योग्यच झालं. या घटनेमुळे हेच दिसतं की अडचणीच्या वेळी मदतीसाठी पुढे येणारे लोक अजूनही आहेत आणि आपत्कालीन परिस्थितीत त्वरित कार्यवाही करणं किती महत्त्वाचं आहे. LOKSANDESH NEWS, Asif Patel.
भांडण बिंडण काय झालं नाही.
भांडण नसतं तर मग पडला पडला असता का तुम्ही काय नदीत?
बरं, तुम्ही तरतू नका. ते सगळं ह्याच्यावर
नाही, काय झालं नाही कोणाला बघा.
नाही, यांनी सोडून देत म्हणून सांगायला की मावशी, तुमचं धाडस म्हणून तुम्ही वाचला.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.